लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, अधिवेशनातून आली मोठी बातमी. डिसेंबरचा हप्ता मिळणार. महायुती सरकारला सत्तेत आणण्यामध्ये लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा असल्याचं मानलं जात आहे. महायुती सरकारनं पुन्हा एकदा सत्तेत आल्यावर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार अशी घोषणा केली होती. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आज अधिवेशनामध्ये लाडक्या बहीण योजनेसह इतर पुरवण्या मागण्यांना मंजूर देण्यात आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी आता 1400 कोटींचा निधीला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. आज हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेत पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. 35,788 कोटींच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या. सभागृहात चर्चा झाल्यावर मंजूर करण्यात येईल. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींचा हप्ता कधी मिळणार अशी चर्चा रंगली होती, पण आता 1400 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठीही भरीव तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 3050 कोटींची तरतूद केली आहे. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागातील रस्ते व पूल बांधणीसाठी 1500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आवास घरकुल योजनेसाठी 1250 कोटींची तरतूद केली आहे. मुंबईमध्ये मेट्रोच्या कामाला वेग आलाय. मुंबई आणि उपनगरांमध्ये मेट्रोचं काम झपाट्यानं सुरू आहे. पुढील कामांसाठी मुंबई मेट्रोसाठी अर्थसहाय्य म्हणून 1212 कोटींची मंजुरी दिली आहे. तसंच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटींची निधी मंजूर केलाय. लाडक्या बहिणी योजनेत पडताळणी मोहीम नाहीच. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पडला आहे प्रश्न. 2100 रुपयांसाठी आणखी थोडी प्रतीक्षा करावी लागेल, तर 1500 रुपये लाभार्थी महिलांना मंत्रिमंडळ विस्तारानंतर मिळणार अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली होती. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की लाडकी बहीण योजनेचे निकष आणि नियम कठोर केले जाणार आहेत. तर आदिती तटकरे म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेच्या अर्ज आणि कागदपत्रांची उलट तपासणी होणार नाही. आता मात्र काही जिल्ह्यांमध्ये अर्जाची छाननी सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ज्या ज्या ठिकाणी फसवणूक झाल्याच्या तक्रारी दाखल झाल्या तर तिथं अर्ज आणि कागदपत्रांची उलट तपासणी पुन्हा सुरू झाली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.